तर मित्रांनो, आता करणार रेसिपी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा आज आपण आलोय फिशिंग करण्यासाठी. तर मित्रांनो, आज आपण मासे भरपूर पकडले, त्यासोबतच एक चांगला साईजचा झिंगा सुद्धा पकडला. तर मित्रांनो, आपली रेसिपी इकडेच होईल, कारण आजचा व्हिडिओ एवढा धमाल झालेला आहे. सध्या आपण मासे पकडलेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्यासोबत मासे पकडण्यासाठी आहेत, बघू शकता, बऱ्याच दिवसापासून आपल्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. हा सुनील, अनिल, लक्षा, अंक्या आणि बाळा.
हाय गाय. हाय गाईज.
बाळा तर आपल्यासोबत कंपल्सरी राहतोच. काय झालं रे?
खूप सोयला ते बिन फुकट पाहिजे.
तर मित्रांनो, हा आहे झिंगा पकडलेला, डुबून पकडलेला होता.
काटा दाखवतो.
तर मित्रांनो, आपण डो चेंज केला, यामध्ये बघूया आपण मासे आपल्याला किती भेटतात काय नाही. आणि हा इकडे अनिल,
नाही वाजायला गरम ढक पाणी आहे.
काय हातात नाही.
ते फेकून द्या ना तिकडे.
त्या बुरगळी ना खट्ट्या इथं काढतो का वाटी? हा.
तर मित्रांनो, पाणी या ठिकाणी भरपूर थंड होतं आणि मासे पण भेटत नाही, कारण आपण डोह चेंज करूया. बघूया तिकडे जाऊन जर मासे भेटले तर. येत आपल्याला जास्त प्रमाणात भेटले नाही. वळा बघा कसा काकडत आहे. <laughs> सुन्या बघा. अबे त्याला खट्टा खडबडा धरला की अबे
अबे फेकून दे बाहेर, फेकून दे.
नको नको नको, आणा इकडे इकडे आणा.
लांगे पकड, लांगे पकड, लांगे पकड.
बघू शकता भाऊ, इथेशी त्यांना मोठा झिंगा पकडलेला
खरसून ना धसला तरी घाल नको.
याच्यात काय ताकद आहे एवढी?
आहे.
गाडीच पकडलं डायरेक्ट.
बघा कसे आणायला आहे,
म्हटलं ना तुला लक्षात जिंका म्हणून.
मोठ्या साईजची आहे.
अबे पाय खाली पेली, पाय खाली. अजून काय काही नाही.
बघ बर बघ, अजून असेल
रात्री दोडक्या दोडक्या. मिरच्या पकडला बघ. अबे आधी काय खावं बा, माश्या लागल्या मला आधी.
असेल बघ. चावतो कारण आपल्याला चावलेला. आणि याने तोंडामध्ये खट्ट्या खडबडा मासा नावाचा मासा आहे, तो पकडलेला आहे, बघू शकता.
त्याला बुटाने लपायचं नाही, बुटाने वाटायचं.
सोडू खाली.
नाही.
जाईल नाही तर. तर मित्रांनो, आपण त्या दिवशीच्या लोकेशनवर आलोय, म्हणजे तिकडे पाणी भरपूर होतं आणि एकदम थंड होतं. ते लोकेशन जवळच होतं, आपल्याला वाटलं तिथं मासे भेटतील. तर आपण आलो इकडे. तर बघू शकता पाणी त्या दिवशीच्यापेक्षा भरपूर कमी झालं, म्हणजे मागचा व्हिडिओ आपला इथं झाला होता. तर आपल्याला रेसिपी पुरते मासे पकडायचे आहेत यामध्ये. तर हे दोघं तिघे जण उतरले आणि इकडे बाळा आहे. लागायला की ना रे? हा, कारण कटारणे यामध्ये भरपूर आहेत, पण इतर मासा काही भेटले तर बघूया आपण. मला वाटलं पाणी कमी झालं त्या दिवशी. काय मिसचा कटारणा काय होय? फेक फेक
हे बघ मग मिशी.
हाट ती हाय.
अबे इथं फेका लागा तू बी.
हे घ्या, तीन फेकले त्यांना.
हे घे.
एवढे कशी मासे निघाले रे? हाट ती. तर मित्रांनो, फक्त एक वाम भेटली, छोटी आहे, जास्त मोठी नाही. हाण ना. ते अजून एक फेकलं तर रेसिपी होईल का? तर अजून आपण 15 मिनिटं पकडले तर होऊन जाईल आपली रेसिपी. काय रे? तर मित्रांनो, आपण तिकडून आलोय, म्हणजे तिकडून मासे पकडले आपण रेसिपी पुरते. तर बघूया या डवात आतापर्यंत कोणी गेलं नाही असल्यासारखं वाटत आहे, कारण पाणी एकदम नितळ छान दिसत आहे. यामध्ये बघूया आपण, जर मासे जर भेटले तर थोडेफार पकडूया आणि यातच आपली रेसिपी सुद्धा होईल आपली. तर आपले आले सगळे जण पोरं, बघूया यामध्ये ट्राय करून. पाणी खोल आहे का आहे, पाणी एकदम नितळ दिसत आहे, शांत दिसत आहे, म्हणजे यामध्ये मासे पकडलेले नाहीत अजून कोणी. तर ट्राय करून बघूया.
जय महाराष्ट्र करा नष्ट.
चलो तो दोस्तों, इसमें हम ट्राई करेंगे, मछलियाँ मिली तो मिली, नहीं मिली तो करेंगे रेसिपी. शे डेंजर शे हे याचं पुढचं जे आहे की नाही खतरनाक आहे.
तेच करायला.
यांनी काटा बुडते बरं खतरनाक.
आणि हे जे मागची शेपूट आहे त्याचा शिकारीवर हल्ला करण्यासाठी वापर केला जातो.
पण खायला एक नंबर लागते, मजबूत आहे. पण
आता आपण मासे धुवून घेऊया, कारण आपल्याकडे टाइम खूप कमी आहे. आलो आपण 2 वाजता, त्यामुळे आपल्याला खूप उशीर झाला आणि जवळपास 5 वाजत आहे. आता जेवण वगैरे करायला आपल्याला टाईम होईल आणि आपली रेसिपी होईल, कारण आपण जंगलामध्ये आहोत. तर मित्रांनो, आपण एवढे मासे पकडले, आता आपण फर्स्ट क्लास पैकी करूया याची रेसिपी.
आमची
तर मित्रांनो, सायंकाळचे 5 वाजलेत, अजून आपली रेसिपी झाली नाही. जवळपास आपल्याला 1 तास लागेल. सध्या आता आपण करत आहे रेसिपी. तर आता सध्या विस्तूच पेटत आहे आपला. आणि मासे कुठे आहेत रे?
मासे बाहेर नाही तर
तर एवढे मासे आहेत, आपल्याला बस होऊन जातील.
ते अर्धे खाली पडायले.
पाणी पेटणं झालं मायचा पद एक.
कमी कर.
थांब, टाकू नको ते, थांब.
मला वाटतं फोन कमी याच्यात दिलीच चालते मग. काय होत नाही, जळून गेलं काही चांगलं लागत नाही, करून फायदा नाही.
जळून जाईल.
सांग राधे सांग, अशी रुसलीस का, रुसली का गप्प बसलीस का?
त्यानंतर आपल्याला
कुठं आणला कोणी?
तर तू लागला टेन्शन घेऊ नको.
डाळ बे डाळ डाळ.
ए बाळा, लहान बाळा, डाळ कुठं
डाळवायला काय
मला काय करतो?
ते डाळ
मुर्गा खाई
तेल पडायला.
पळी कोणाची कोण आली डेंजर डेक
मला सगळ्यांना देऊन एक कोणता आहे?
कोणता आणला? चिकन मसालाच आहे ते. चटणी, चटणीचे दोन पाकिट आणले होते ना,
नाही मसाला.
हे आहे तर.
कसे आहेत? तिखट आहे काय? पनीर मसाला आहे काय रे ते?
हो.
नाही ना, चिकन मसाला.
खतरडा आहे.
या या ना भाजी जाऊ मारते.
ते कोणता सावजी?
चालेल. मला लय भाजार बा तेलानं माय तेल.
यानं काळी टेक भाजी होती वाटते मला.
काळी होती थोडी.
काळी होती पण चव होती.
हे चटणी त्याचे एक पुडी आहे.
दोन्ही पण टाकून दे.
एक एक कान टाकून लाल झाली तर अजून.
टाकून देते या माझ्या गेल्या बारला दोन पुड्या टाकल्या होत्या आणि वरून दुसरी चटणी टाकली होती.
काय तिखट झालं नाही का?
पुण्या घरात दोन पुढे आणले, एकच पुढे आणले.
टाकून दे. अभि सपक झाली ती.
कुठली टाकलं? अबे तेलानं कुठं
हा नंबर एक. बाळाने डाळ कुठून आणलंय? कशावर कुठलं बाळा?
थांब ना बे, थांब ना.
हा.
कशावर कुठलं?
खोबऱ्याची पुडी होती बघ.
दगडावर
पुन्हा रानचं भाजारीत म्हणायचं.
चून करा का चून? हा, चून करा का?
चून करायचं का रे?
दादा.
कुठं पेटायला?
तर मित्रांनो आपली एक हळद राहिली होती, किती आहे बघ तिच्यात आधी. मेन आपलं बस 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 बस
बस बस बस, खुरट टाकून जाईल रे, खुरट होऊन जाईल.
अरे उलीशीच आणली होती बे भाजी पुरती.
टाकून दे, टाकून दे, थोडीशी आहे.
ए, ती.
काय खोबरा बाकी झाले मसाले सगळे?
झालं हे खोबरं 5 रुपयाला पुडी. 5 रुपयात किती खोबरं आहे ते?
काय होत नाही, जाऊ दे, ॲडजस्ट करून घेऊया.
डाळ. अरे दुकानच बंद होते भाऊ.
हे टाकून दे जरा.
पाणी घे जवळ. आणि तिथून खाल्लं करून भर करून. हो मग.
नंबर एक झालेत आपले मसाले.
ए थांब.
गिरवी बघा.
भाऊ, हे घे आणि जरा हात बाट करते.
पहिले पाणी
तर मित्रांनो आता येतील आपले मासे.
दमान टाक, हलू नको, थांब ना, टाकू दे ना पहिले.
पळीन टाकलं नाही तर काय झालं, दुपट लागत का?
पडलंच नाही ना.
50 झाले.
कसं
तर मित्रांनो सर्वात माशाची आपण रेसिपी करणार नाही, काही मासे आहेत ते घरी घेऊन जाणार.
ते बाय मोबाईल, बाय मोबाईल.
फक्त आपण कटारणे मासे याचीच रेसिपी करणार आहोत.
पळी आपल्याकडे टाकण्यात
करा आता खाली होईल त्याला एकदाच. देऊ का काही?
पळी बी हे.
गावरानी हो. हं. वाढ वाढ लवकर.
असंच खात का रे?
भूक लागली घेऊ. वाढ.
भूक लागली म्हणते भूक.
हा सुका बरोबर. शाबाश.
हा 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 हा
ये तो हे करणे का अशी
याची पुडी दे रे बाळा, त्याला धरासाठी.
टेस्ट पुढे
मटणावानी झाली बी इथे, मटणावानी.
आपली त्यानं काय टाकून दिलं बघ त्याच्यात.
काय टाकलं?
लांगी सुद्धा टाकून दिली झिंगी. अरे लांगी काढ दाखव.
लांकी काढ, लांकी काढ. अबे थांब थांब,
झाली झाली असेल, बॉईल झाली असेल ती आता.
नाही झाली.
हा
नाही. लांगीवर पडली. काहीच नाही झालं. तसंच काढायचं की नाही.
ठेवले मला
ठेव.
काय वास दिसायला आता.
हा हा दे रे तिथे ना पाणी आणतो ना.
पाणी काय रे, इथंच हलवलं, इथं टाकून.
लागलं.
काय झालं?
त्याला समजून झालं.
सपक लागायला रे.
सपक लागायला मीठ वरून टाकलं का त्याला?
अबे ते दोरा निघला बघ त्याचा तो बाहेर.
बरोबर.
बरोबर.
हा.
हा
भरलं मग आईच्या भरोश्यावर खाली.
अच्छी तुझी का
तर मित्रांनो आपली जी रेसिपी आहे ती झालेली आहे आणि आता आपण करणार जेवण.
काय शिजत नाही की लवकर.
शिजू द्यायचं मग.
आपल्या इथली एकच आणली होती लक्ष प्लेट.
हे दिसून चालले ते डोळे नाही त्याला.
दोन आणले होते ना.
दोन आहेत आता दोन.
फॅमिली
एक होती बे ते, ती एक होती परत.
कोणाची?
ते लक्ष देत नाही.
आणली का प्लेट?
हा ना, आणली. हिराची बिलट म्या घेतली.
घे रे, मग टाक रे जराशी.
नाही रे, संपलं संपलं. खांड पिंड मागा.
लक्ष मासे घे ना. काऊन रे?
वाटत नाही तुम्हाला?
लक्षाला मासे खाऊ वाटत नाही म्हणा.
अबे
शिजलं नाही झिंगा.
घेतली मी एक.
बसत एक.
हो.
पांढरा पांढरा
ते कांदा दे रे आणि.
मांस का
झालं मोकळं.
मांस घेन बे, ए मांस घेन जायचं आहे तुला.
घराला.
टाकू टाकू.
गझली आण्या.
आया एक नंबर झाली.
बाय.
बॉईस तुम्ही बघू शकता.
चटणीची पुडी पाहिजे होती, अनेक मजा येत होती.
दोन पाकिट टाकले ना चटणीचे.
ते नाही बाबू, ते एकटाच खातो का?
कोणत्या होत्या त्या?
सगळ्याच होतं ना भाकरी गिकरी सगळ्याच होत्या. एक भाकर द्या आपल्याला. आणख्या ना, आणल्या नाही आणख्या.
काय?
गरमच आणल्या आणि ते देण्यावरी आहे ना त्याच्यात.
एवढ्या टाकल्या का याच्यात नाही.
वाटते का नाही? मोठं करून माटी पाणी आणलं सोबत त्याच्यात.
झालं बाप.
माटी पाणी घेऊन धुवून ये.
कसं लागलं? शिजला नाही इथे. हा शिजला नाही रे. अरे
तर मित्रांनो, रस्सा नंबर 1 झाला आहे.
आता धुमा मासा घ्यायची विचार नाही आपला. एवढे खुश दे चपाती.
कसं आहे?
सगळे व्यस्त आता पोरं खाण्यामध्ये, कोणी कोणाला बनवून नाही. मुकडानं वर पाहिली.
कशी झाली भाजी?
एक नंबर.
मायच्या.
<laughs> घाल.